नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, परडी जसे की तुळजाभवानीची असेल, येडेश्वरीची असेल किंवा अशा अनेक बाकीचे पण देवी आहेत ज्यांना ती परडी असते. आणि या परडीला सोन्याचं ताट म्हणतात किंवा ग्रामीण भाषेमध्ये हातावरती ताट आहे असं देखील म्हणतात. आता ही जी परडी असते, सर्वसाधारणपणे ही परडी बांबूच्या काटक्यांच्यापासून, बांबूपासून बनलेली असते. अनेक वेळेला मला हा प्रश्न नेहमी विचारला जातो की परडीची सेवा कशी करायची आणि गुरुच्या शिवाय परडी घेऊ शकतो का? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये पडलेले असतात. आणि खरं पाहिलं तर आपण माझा चॅनल पाहता, इतक्या वर्ष तुम्ही पाहताय, तुमच्या लक्षात आलं असेल की Sanatan Satya चॅनलवरती दंतकथा सांगण्यापेक्षा त्या घटनेच्या पाठीमागचं मूळ तत्वज्ञान काय, मूळ उद्देश काय हे मी सांगत असतो. दंतकथा तुम्हाला यूट्यूबला प्रत्येक चॅनलवरती तुम्हाला शोधून सापडतील, गुगलला सर्च केलं तर दंतकथा समजतील, ग्रंथामध्ये सर्च केलं तर दंतकथा समजतील. परंतु त्याचा मूळ अर्थ, ऋषीमुनींना काय अभिप्रेत होता, ती घटना घडली त्यावेळेला त्याचा मूळ अर्थ काय होता हे तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही सर्च करून सापडणार नाही आणि ते अर्थ Sanatan Satya चॅनल आपणास सांगत असतो. पहा, पहिला विषय असा आहे की परडी ची सेवा कशी करायची. आता सर्वसाधारणपणे आपणा सर्वांनाच माहिती आहे, परडी आणल्यानंतर भिक्षा मागायची असते, जोगवा मागायचा असतो. म्हणजे परडी हातात घेऊन जायचं एखाद्या दारामध्ये आणि देवीच्या नावानं भिक्षा मागायची. मग त्यामध्ये तुम्हाला जे काही तो भिक्षा देईल ती घ्यायची असते. अनेक वेळेला असं होतं की अनेक लोक असे आहेत जे रोज परडी मागतात, म्हणजे ज्यांचा उदरनिर्वाहच त्यावरती होतो ते रोज परडी मागतात. तर अनेक लोक असे आहेत जे मध्यमवर्गीय आहेत, श्रीमंत आहेत, त्यांना ते शक्य होत नाही किंवा त्यांना ते अवघडल्यासारखं वाटतं, रोज परडी कशी मागायची. असे लोक आठवड्यातून एकदा मागू शकतात. आठवड्यातून एकदा नाही जमलं तर पंधरा दिवसातून एकदा मागू शकता. पंधरा दिवसातूनही नाही जमलं तर महिन्यातून एकदा मागू शकता. आणि हेही नाही शक्य झालं तर वर्षातून एकदा मागू शकता. म्हणजे त्याचा जो अर्थ आहे तो पूर्ण झाला. आता परडी मागल्यानंतर परडीमध्ये जे भिक्षा मिळते त्याचं करायचं काय?
अनेकांची याविषयी वेगवेगळी मतं आहेत की सर्वसाधारणपणे परडीमध्ये आलेलं जे काही भिक्षा असेल त्याचा नैवेद्य करून देवीला दाखवणे, हां हे खरंच आहे, नक्कीच दाखवा. परंतु तो नैवेद्य किंवा ते जे अन्न असेल त्यातून गोरगरिबांना पण ते खायला दिलं पाहिजे, पशुपक्षी प्राण्यांना पण ते खायला दिलं पाहिजे आणि तुम्ही पण ते राहिलं तर थोडासा प्रसाद भक्षण केला पाहिजे, ते जे आपण मागतो ते. तर अनेक वेळेला परडीमध्ये जे काही पैसे वगैरे मिळतात हे पैसेसुद्धा तुम्ही तुमच्यासाठी थोडेसे वापरू शकता, परंतु त्याचे काही भाग तुम्हाला करावे लागतील. गोरगरिबांसाठी, मुक्या प्राण्यांच्यासाठी, देवासाठी आणि तुमच्यासाठी असे तीन चार भाग काढून शंभर रुपये असेल तर पंचवीस रुपयेच तुमच्या वाटणीला येतील. पंचवीस रुपये तुम्ही स्वतःला खर्चा आणि बाकी इतरांच्यासाठी खर्चा, कारण ते देवीच्या नावावरती मागितलेली भिक्षा आहे, याच्यावरती पूर्णपणे तुमचा अधिकार नाही. तसेच अनेक लोक काय करतात, भिक्षेतून मिळालेले पैसे असतात त्यातून दारू पिणं, मांसाहार करणं, व्यभिचार करणं हे अत्यंत मोठं पाप आहे आणि देवी त्याची जबरदस्त शिक्षा देते, म्हणून हे करू नका. भिक्षेमधून मिळालेल्या गोष्टी असतील त्याचा सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका. आता राहिला विषय की जी परडी आहे हिचं काय करायचं, रोज तिची पूजा करायची. पूजा म्हणजे हळदी कुंकू लावायचे, उदबत्ती निरंजन दाखवायचंय देवाऱ्यात ठेवल्यानंतर. परडीच्या खाली हिरवं किंवा भगवं कापड, ब्लाऊज पीस ठेवायचे आहे, त्याच्यावरती ठेवायचे आहे. आणि हे सर्व केल्यानंतर त्याची खरी पूजा जी आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलेली नाही, हे मी आता सांगतोय तुम्हाला. त्या परडीला हात जोडून हात जोडून आईला विनंती करायची आहे की आई, तिळभर सुद्धा माझ्यामध्ये अहंकार येऊन देऊ नको, ईर्ष्या, काम, क्रोध, लोभ, मत्सर हे माझ्या मनामध्ये येऊ देऊ नको, माझ्या हातून चुकून सुद्धा चुकीचं कार्य घडून देऊ नकोस, कारण हे माझं काहीही नाही, हे तुझं आहे, ही तुझी निर्मिती आहे, हे शरीर सुद्धा तुझं आहे, मला अहंकार कशाचा, मला आई कधी अहंकार होऊन देऊ नको. हे रोज त्या परडीला प्रार्थना करायची आहे. आता परडीच्या पाठीमागचा मूळ अर्थ काय तुम्हाला सांगतो. परडी का घ्यायची किंवा का ती भिक्षा मागायची असते याचं कारण तुम्हाला माहीत आहे की देवीनं राजाला परडी घेऊन भिक्षा मागायला जोगवा मागायला लावलं होतं. राजाला अहंकार झाला होता, त्याला मस्ती आली होती स्वतःच्या पैशाची किंवा जो काय अहंकार झाला होता, आणि तो अहंकार उतरताना देवीनं त्याला परडी मागायला सांगितली होती. याचा मूळ अर्थ लक्षात घ्या. परडी घेणं, परडी मागणं म्हणजे अहंकाराचं, मीपणाचं विसर्जन. बघा ना, आज सुद्धा करोडपती लोक आहेत, हातात परडी घेऊन भिक्षा मागायला जातात. पैसा आहे, सर्व काय आहे, परंतु हे माझं काही नाही आहे. मी शेवटी आलोय मोकळा, जाणार मोकळा, मी शेवटी भिकारीच आहे.
माझं असं काही नाही आहे, जे आहे ते परमेश्वराचं आहे, म्हणून या अर्थानं ती परडी मागायची आहे. आणि खऱ्या अर्थानं अहंकाराचं विसर्जन म्हणजे परडी मागणं. परंतु याच्या उलट काय काय ठिकाणी झालंय, आमच्या घरी परडी आहे, आमच्या घरी तुळजाभवानीची परडी आहे, याचा गर्व अभिमान मस्ती आलेली असते आणि गर्वानं सांगत असतात. नाही, परडीचा अर्थच मुळात परडीवर तुमची नजर गेल्याबरोबर तुमचा अहंकार विसर्जन झाला पाहिजे. कारण अहंकार नाही, अहंकार विसर्जन म्हणजे परडी. मग अनेक वेळेला परडी अशी तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर परडी सारवायची कशी अनेक लोक विचारतात. देशी गायचं शेण, देशी गायचं गोमूत्र, गुलाबजल, हळदी कुंकू, पंचामृत हे सर्व मिक्स करून घ्या, पातळ करून त्यांना ते परडी सारवून घ्या आणि उन्हामध्ये वाळवून तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक वेळेला जर परडीवरती धूळ कचरा काय बसत असेल तर ती हिरव्या किंवा भगव्या कापडानं बांधून सुद्धा घरात ठेवू शकता. आणि त्याचबरोबर वर्षातून एकदा ज्या देवीची ती परडी आहे त्या तिथून ती परडी भेटवून आणायची, म्हणजे तिथं जायचं, तिथं थोडीशी भिक्षा मागायची कुठंतरी त्या देवीच्या ठिकाणी. या पद्धतीनं याची सेवा असते. याची सेवा म्हणजे फार मोठं काहीतरी असतं असं नाही. अनेक लोकांनी ह्या गोष्टी फार कॉम्प्लिकेशन करून ठेवल्यात, कॉम्प्लिकेटिव्ह करून ठेवल्यात, काहीही सांगून काहीही घुसडून तुम्हाला ते सांगतात. त्यामुळे अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही परडीची सेवा कशी करू, पूजा कशी करू, आमच्याकडून चुकलं तर, असं असं काही नाही. परंतु दुसरा अर्थ अजून एक आहे, ज्यांच्याजवळ परडी नाही त्या लोकांना माझी एक नम्र विनंती आहे, तुम्ही परडी मागणाऱ्या माणसाचा किंवा परडीचा अपमान करू नका, तुच्छ लेखू नका. हा त्या परडीचा अपमान नाही, साक्षात देवीचा अपमान आहे, म्हणून तुम्ही हे असं करू नका. आता आणखीन एक प्रश्न पडतो की परडी गुरूंच्या हातून घ्यावी का? तर हो, जास्ती करून मी हे सांगेन की परडी हे गुरूंच्या हातूनच घ्या. पण गुरूंच्या हातून परडी घेतली म्हणून काय झालं, ह्याचा पाठीमागची मूळ संकल्पना काय? याच्या पाठीमागची मूळ संकल्पना हेच आहे ना, जे आज मी तुम्हाला समजून सांगितलं की परडीचा खरा अर्थ काय, इथं असं वागू नका, तसं वागू नका, अहंकार करू नका, हे तुम्हाला गुरु सांगतो, म्हणून त्याच्या हातून ते घेतली म्हणजे त्याचं मार्गदर्शन होतं. याचा अर्थ असा नाही की गुरुनच ती दिली तरच चालेल, नाही. अनेक वेळेला असं होतं की अनेक गुरु परडी देण्याच्या नावाखाली भली मोठी रक्कम घेत असतात, काहीही चुकीच्या माहित्या सांगत असतात. मग जे गोरगरीब आहेत किंवा ज्यांना ते नाही शक्य किंवा त्यांना ज्यांना हे नाही पटत ह्या चुकीच्या गोष्टी, त्यांनी परडी घ्यायचीच नाही का? मग मग ती गुरुनं दिली तरच ठीक होईल का? तर आज मी तुम्हाला सांगतो असं काही नाही. जर तुम्हाला कोणी ज्यादा रक्कम मागत असेल, पैसे मागत असेल, वेगवेगळे विनाकाराचे अंधश्रद्धेचे सोपस्कार करत असेल तर गुरुच्या हातनं परडी घ्यावं असं काही नाही. त्याला पण एक प्रकार आहे. तुम्ही देवीच्या दारात जा, देवीला हात जोडा, पूर्णपणे प्रार्थना करा की आई माते, तुझी सेवा करण्याची, तुझी परडी घेण्याची माझी खूप इच्छा आहे आणि मला घ्यायची आहे. आणि तू माझी आई आहेस, मी तुझं लेकरू आहे, याच्यामध्ये मला कोणी नको आहे आणि मला सेवा करायची आहे. आणि गुरूंचा गुरु म्हणजे परमेश्वर. आज मी तुला गुरु मानून परडी घेत आहे. ती परडी दुकानातून घ्या, देवीच्या तिथं नेऊन ठेवा, त्याला हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून पाया पडून ती स्वतः आईचं नाव घेऊन हातात घ्या आणि घरी आणून त्याची सेवा चालू करा. जर कोणी परडी देण्याच्या नावाखाली तुमच्याकडून फार मोठी रक्कम वसूल करत असेल, पैसे वसूल करत असेल, गुरुगिरी दाखवत असेल, तर हे गुरुच्याच हातून घेतली पाहिजे असं काहीही नाही आहे. परमेश्वराची सेवा करायची आहे ना, बिंदास्त करा. आणि Sanatan Satya चॅनल हेच तुम्हाला नेहमी सांगतो, सत्य सांगतो, प्रामाणिक प्रयत्न असतो माझा की आपण शहाणे व्हावे. त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानयोग शिबिर असतं, दर महिन्यामध्ये असतं. आता फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं शिबिर झालेलं आहे. आता मार्चमध्ये फी शिबिर येईल, एप्रिलमध्ये असेल, दर महिन्यामध्ये असतं. आणि या शिबिरामध्ये ध्यानाचे वेगवेगळ्या पद्धती, सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, दुष्टशक्ती सुद्धा निघून जातात, अडलेली वारीसुद्धा ये येतात, असं बरंच काय याच्यावर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हे एक दिवशी शिबिर असतं आणि याची मर्यादित बॅच मी घेत असल्यामुळं प्रवेश आजच नोंदवून करून ठेवा. जो आत्ता मी फोन नंबर दिला आहे ह्याला फोन करून शिबिराविषयी अधिक माहिती घ्या. तसेच आपणास माझी नम्र विनंती आहे की आपणास माझे व्हिडिओ आवडतात, पाहतात तर चॅनलला लाईक करा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करण्याची दैवी सेवा करा. तसेच चॅनलला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.